पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर आंदोलनं होत आहेत. या आंदोलनामध्ये रुग्णालय प्रशासनावर गलथान कारभाराचा आरोप लावण्यात येतो आहे. या निमित्तानं चिल्लर फेकून रुग्णालय प्रशासनाचा निषेधही करण्यात येतोय. हे फेकलेले पैसे आंदोलनाचा भाग आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय पुण्यातलं एक प्रतिथयश रुग्णालय आहे. या रुग्णालयात उपचाराच्यासाठी आलेल्या एका महिलेला पैसे भरण्याशिवाय उपचार मिळणार नाहीत अशी भूमिका घेतल्यानं दुसऱ्या रुग्णालयात न्यावं लागलं. या प्रवासातच तिच्या तब्येतीच्या बाबतीत आणखी आव्हानात्मक स्थिती निर्माण झाली आणि इतर रुग्णालयामध्ये संबंधित महिलेची प्रसूती झाल्यावर तिचा मृत्यू झाला. याचा राग आंदोलक व्यक्त करतायत. रोहन कदम आपल्या सोबत आहेत, आमचे पुण्याचे प्रतिनिधी आहेत. रोहन, चिल्लर फेकणाऱ्यांची भूमिका आत्ता काय आहे, त्यांना अपेक्षित काय आहे?
खरं तर या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये केवळ सेलिब्रिटी असतील किंवा धनदांडगे असतील यांचेच उपचार केले जातात का? तर तसं जर असेल तर या रुग्णालयाचं नाव बदलून श्रीमंत दीनानाथ मंगेशकर रुग्णालय करावं अशा प्रकारची मागणी या आंदोलकांच्या माध्यमातून केली जाते. आणि इतकंच नाही तर खोट्या पैशांच्या नोटा देखील हे आंदोलक घेऊन आलेले होते आणि त्यांनी या रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी जेव्हा निवेदन घ्यायला आले त्यावेळेस त्यांच्या अंगावरती ह्या नोटा ज्या आहेत त्या उधळल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. तर आज सकाळपासून अनेकांनी या ठिकाणी आंदोलनं केलेली आहेत, परंतु अद्याप कोणताही या सगळ्या विरोधात गुन्हा दाखल झालेला नाहीये. अर्थात तो अधिकार पाहिला गेला तर जिल्हा मेडिकलला आहे. त्यामुळे आता नेमकं त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे, त्यांना काय हवं आहे, राज्य सरकारला आज सकाळी अहवाल जो आहे तो दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने दिलेला आहे अशा प्रकारची माहिती मिळते. त्यामुळे त्या अहवालामध्ये नेमकं काय आहे, रुग्णालयाची काय चूक आहे, कारण का 20 लाख रुपये भरा म्हणजे 10 लाख रुपये पर बेबी अशा अर्थाने 20 लाख रुपये भरा तरच तुमची ट्रीटमेंट केली जाईल अशा प्रकारचा गंभीर आरोप या रुग्णालयाच्या रुग्णांनी नातेवाईकांनी जे आहे ते केलेलं होतं. त्यामुळे आता नेमकं तथ्य काय आहे, कोणी किती पैसे मागितले होते आणि खरंच त्यांनी पैसे दिले नाहीत म्हणून त्यांना पेशंट हलवावा लागला का, या सगळ्याचा तपास करून खरी माहिती जी आहे ती समोर येणं गरजेचं सध्या पाहायला मिळतंय.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद या सगळ्या प्रतिक्रियेच्यासाठी.